ए लांब वा. अरे
आणि कालच तुमची रील्स बघितली आणि आज भेट झाली आहे, त्याबद्दल तर मी
ही माझ्या कामाची पोच पावती आहे खरं तर, कारण भावाने काल इच्छा व्यक्त केली आणि आज त्याला भेटतोय. हे बघा तोंड लपवत आहेत आता आणि आता ते त्यांचा चेहरा दाखवत नाही. हे बघा, हे मला काका बोलले, काका आहे. नमस्कार मंडळी, अलिबागच्या दुसऱ्या ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. आणि कुठे चाललोय काही माहिती नाही, सगळं सरप्राईज आहे. या आरामखोरांनी सरप्राईज ठेवलेलं आहे आणि त्याची बायको त्याच्यामध्ये सामील आहे. हा जेवण वगैरे सगळं घेतलेलं आहे, रेडी आहे, मस्त मावरा आहे चमचमीत.
चला रे
तर कुठे जाणार आहे काही माहिती नाही, तो पण धमाल येणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा.
कविश, कविशला दाखव
हे च- चेंडर पिंडर पार्टी चाललेली. कुठे चालले, कुठे चाललो, कुठे?
फिरायला.
हाय, हे बाजू घेऊन कुठे चालली? <laughs> तर चला चला चला, उशीर झालेला आहे, बारा वाजलेले आहेत. कुठे चाललो काही माहिती नाही आणि फुल सरप्राईज आहे. कशा हसला बघ, कशा हसला. ए नाचो.
हे करू
वातावरण आहे सुंदर असं.
गाडी घेतोय.
गाडी सर्व्हिस सेंटरला आणली होती म्हणून आम्ही इथे चालत आलो. जवळच आहे, आमच्या गावातच आहे.
हे त्याला मोबाईलला पाठवणारा भेटला मला बाहेर गाडीवर.
आता सर्व्हिसिंगचे किती होतात? सर्व्हिस किती झाले? अडीचशे रुपये. अडीचशे रुपये रेट आहे इकडे गाडी सर्व्हिसिंगचा. तर तुम्ही येऊ शकता, मस्त थंडगार वातावरण आहे बघा. आणि मामांकडे नारळ सुद्धा भेटतात ना मामा? नारळ पण भेटतात ना आपल्याकडे? हा, नारळ पण आहे तिकडे. तर बिंदास गाडी मस्त वॉश करायची, दहा बारा नारळ घ्यायचे आणि गुडरगोक कधी चेंगरा चेंगरी होणार आहे. हे बघा. तो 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 इमान गो उडतय आकाशान गो, तो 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 इमान गो उडतय आकाशान गो, इमान गो आकाशा आई माझी इमानान गो, उडतो इमान गो आकाशा आई माझी इमानान गो, तो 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 इमान गो उडतय आकाशान गो, तो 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 इमान गो उडतय आकाशान गो. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय दीड तास झालेला आहे गाडीमध्ये बसलोय, पण आता स्पॉट का अजून येत नाहीये. काय माहिती हा कुठे घेऊन चाललाय.
नाही तिथे नाही, नको नको.
देव करो स्पॉट चांगला असो, कारण एवढ्या ट्रॅव्हलिंग नंतर तो स्पॉट कसा आहे माहिती नाही.
बघ दीदी आली ना, दीदीला तुझ्यासाठी घेतलं मागे. चल
आणि पाऊस पण नाहीये, सो पावसाने पण साथ सोडलेली आहे आमची.
हे बघ बॉल बॉल
फार ऊन पडले आणि आम्ही मस्तपैकी आंघोळीच्या आणि चाललोय तिकडे.
खेळायला खेळायला.
श्री क्षेत्र कणकेश्वर ग्रुप ग्रामपंचायत मापगाव. फायनली स्पॉट आलेला आहे. फायनली आम्ही आता गाडीतून उतरलेलो आहे. खूप भूक लागलेली आहे. स्पॉट जवळच आहे, तो बघा मागे दिसतोय डोंगर, त्या डोंगरावर जायचं आपल्याला. पण त्याच्या आधी पहिले न्याहारी करून घेतो.
चल दीदीच्या बाजूला बस, चल.
काय पाहिजे रे तुला?
बॉल आणायला चालला फक्त.
नमस्कार मंडळी, तर आम्ही ते स्पॉटवर आलतो तेव्हा आम्हाला एक दादा दिसले आणि त्यांच्या हातामध्ये सर्प आहे. तर हे सर्प मित्र आहेत. तुमचं नाव? पियुष शकरे. आणि तुझं?
यश झाले.
तू पण सर्प मित्र आहे. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो जवळून. कोणता आहे साप?
सर्प
सर्प आहे म्हणजे ओरिजिनल. अरे बापरे, ओ my God. तर तुम्ही किती वर्षापासून करता?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाली. अरे वा, छान. तर मग याला काय करणार आता?
रेस्क्यू सोडून
इथे सोडणार आता? इथे सोडणार? आम्ही तिकडे बसलोय.
नाही, काय नाही, जाईल दादा पुढे.
हा, तर ते आता इथेच त्याला सोडणार आहेत आणि आम्ही तिथे जेवतोय. पण ते म्हणतात काही टेन्शन नाही, ते जाणार तो. तर आता आपण बघूया सोडताना. ए लांब सोडलेला आहे, गेला दिसत नाही याच्यात. पण तुम्ही असं इथेच सोडताय त्यांना नेहमी?
हां,
किती पकडले आजपर्यंत?
आता पंधरा पकडले आणि एक धामण.
पंधरा पकडले. अरे बापरे, त्याने इथे सोडलेला आहे. कुठे शे?
ठीक आहे.
तो बघा चाललाय. जबरदस्त असे इथे जेवायला बसलेले आहेत. हे बघा,
गरम झालेले, नको असं करू बेटा.
माझा फॉलोअर इथे भेटलेला आहे. हा बघा, मी यालाच विचारलं वरती पाणी आहे का, तर तो म्हणला आहे. भाऊचं नाव काय?
साहिल गावंड.
साहिल.
गावंड.
गावाचं नाव काय?
मापगाव.
मापगाव. म्हणजे तो मापगाव मधला, आणि हे जे मंदिर आहे ते मापगाव मध्ये आहे, बरोबर?
मापगावमध्ये बरोबर.
तरी वरती पाणी आहे कुंडमध्ये?
हो, पाणी आहे कुंडामध्ये.
नमस्कार म्हणे, वरती कुंड आहे आणि कुंडमध्ये पाणी आहे, ते पण भर उन्हाळ्यामध्ये. तर त्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. तर दादा अजून काय सांगशील या?
आत्ताच दोन दिवसापूर्वी पाऊस होऊन गेला, त्याच्यामुळे कुंडात पाणी आहे, नाही तर तुम्हाला पाणी पण बघायला नसतं भेटलं. पूर्ण सुका ठाक
अच्छा, तर त्या पावसामुळे आम्हाला पाणी इथे बघायला भेटणार आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे आलेलो आहे. कदाचित भावाने त्यासाठी आम्हाला इथे आणलेलं आहे. तर भावा तुला भेटून छान वा छान वाटलं आम्हाला.
एक thank you.
आणि तुला कसं वाटलं मला भेटून?
तुम्हाला भेटून मी इच्छाच होती माझ्या मनात की तुम्हाची आणि माझी कधीतरी भेट होईल म्हणून, आणि कालच तुमची रील्स बघितली आणि आज भेट झाली आहे, त्याबद्दल तर मी
अरे ही माझ्या कामाची पोच पावती आहे खरं तर, कारण भावाने काल इच्छा व्यक्त केली आणि आज त्याला भेटतोय. ओम नम पार्वते पते, हर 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 महादेव.
हर हर महादेव.
चला आता, चला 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 चल बाबा, आम्हाला दम लागला जाम,
तो असाच जाईल वरती. दम लागलाय कारण की गरमी खूप आहे. त्यामुळे दोन दिवस अगोदर पाऊस पडून गेला होता, म्हणून आज पाऊस नाहीये.
कारण दोन दिवस हा हा बरोबर बरोबर. आणि
आणि आम्हाला वाटलं की आज पाऊस येईल, पण आज जराही पाऊस नाही.
आणि इथे जेव्हा पाऊस पडतो तेव्हा अजून धमाल असते या स्पॉ या स्पॉटवरती. माझी पोरगी आली बघा.
ओम नमः शिवाय,
काय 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 बोलली?
हर हर महादेव.
सहाशे पन्नास पायऱ्या आहेत या गडाला. आणि माझी बायको आणि माझी पोरगी चढते. मला आधीच दम लागलाय कारण कालपासून थकलोय आम्ही. काय नजारा आहे, सुंदर वाटतंय. ए हॅलो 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 ए भाई, फास्ट मध्ये या लेडीज चाललेल्या आहेत बघा, एकदम फास्ट एक्सप्रेस हायवे. सो अजिबात न दमता एक कॅरलॉक्स खातात असं वाटतंय मला. मला वाटलं खूप फास्ट एक्सप्रेस मध्ये त्या लेडीज चाललेल्या आहेत, पण इथे येऊन बसले. हे बघा तोंड लपवत आहेत आता, आणि आता ते त्यांचा चेहरा दाखवत नाही. हे बघा या आहेत त्या मुली, त्या इथे गावातच राहतात आणि म्हणतात की आम्ही इथेच येतो, आम्ही इथेच राहतो, आम्ही असेच येतो. हे बघा आता तोंड दाखवत नाहीयेत, काय दाखवणार तोंड? का तर आमच्यासमोर धावत धावत आले. हा आमच्या आमच्यासमोर धावत धावत आले आणि इथे येऊन बसले. हे बघा, हे बघा,
अहो काका,
आयो मला काका बोलले, काका आहे मी, काका आहे मावशी, मला काका बोलले, काका.
काय फरक नाही पडत. काका बोलू दे, दादा बोलू दे.
ही माझी पोरगी आहे, मी काकाच आहे, कारण मी एक पोरीचा बाप बाप आहे.
हा, हे कशाला ओरडते?
काय काय काय, चला तुम्ही ब्लॉग बघा सि Siddhesh Bobdiवर. हा बघाल ना नक्की? प्रॉमिस करा, ब्लॉग बघाल माझा.
Promise promise.
कशावर?
नाही
Siddhesh Bobdi. YouTube खोला, लव लवकर यूट्यूब खोला.
नाही नाही खोली नंतर खोली.
नाही नाही आता लगेच.
नाही नाही नंतर खोली.
कशाला तोंड लपवतास? आधी.
आलेला आता काय तोंड लपून फायदा?
मग <laughs> बरोबर बोला मावशी, बरोबर ना?
मग काय, असू दे, आपला आहे, आपला देश आहे, आपल्या ती टाकले.
Siddhesh Bobdi.
टाकते.
ना टाका टाका, तुम्ही दिसले तसे, ओळखणार तुम्हाला ओळखणार. आलं काय आलं दाखवा, काय काय आलं? हा हा बरोबर बरोबर बरोबर. हात करा, सबस्क्राईब करा. चला मग. हात आहे ना येऊ नुसता हात क्याऱ्यावर. मावशी हो, किती वरती जायचं अजून?
आहे आहे माझा पण करतोस बाबा. वरती बरंच आहे, चढशील ना?
किती मी चढीन हे पोरं बाला.
तीन तीन टप्पे आहेत म्हणून त्यांना सांगते हळूहळू चाला, परत रिटर्न यायचं आहे तुम्हाला.
हा टप्पा किती झाला आता?
मग अजून दोन टप्पे आहेत.
तीन टप्पे टोटल.
हा हा पहिला एक झाला.
हा पहिला टप्पा.
चल चल चाला, चल हळूहळू चला.
हो.